संविधान आर्मी महिला आघाडी मालेगाव तालुकाध्यक्षपदी सुनीताताई महिरे. मालेगाव. संविधान आर्मी महिला आघाडी मालेगाव तालुकाध्यक्षपदी सुनीताताई महिरे यांची नियुक्ती. संविधान आर्मीचे संविधानवादी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जगनभाऊ सोनवणे यांनी केली. संविधान सेनेची ओळख काय आहे? एका हातात तिरंगा, एका हातात संविधान. संविधान के सन्मान में संविधान आर्मी मैदान में. या निवडीबद्दल मित्रपरिवार, तालुक्यातील सहकार्यांच्या वतीने त्यांचे कौतुक होत आहे. यापुढे वरिष्ठांच्या आदेशाने गावागावात संविधान आर्मीच्या शाखा स्थापन करून संघटना संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करेल, अशी ग्वाही सुनीताताई महिरे यांनी यावेळी दिली. नियुक्ती झाल्याबद्दल ताईंचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.